अडीचशे ग्रॅम गूळ बारीक करून घेते. या गोड आणि तिखट मेनूशिवाय कुठलाही सण साजराच होऊ शकत नाही. नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
कुकरमध्ये मी पाणी घालते,
या पाण्यामध्ये डाळ शिजल्यानंतर या पाण्याचा वापर करणार आहोत.
त्यामुळे डाळ शिजण्यासाठी आपल्याला जास्त पाणी घालायचे. असा कांदा फोडून घेतलेला आहे मी, थोडासा कापला आणि फोडून घेतला. डाळ शिजेपर्यंत आपण मसाला काढून घेऊया. अडीचशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ मी व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पाणी गरम झालेले आहे, त्यामध्ये घालते. आता यामध्ये थोडीशी डाळ आपल्याला आमटी करण्यासाठी पण लागणार आहे. कुकरला जरी आपण डाळ शिजायला घातली तर नेहमी पाणी गरम करूनच घालायचं, नाहीतर ती व्यवस्थित शिजत नाही. लगेच आपल्याला झाकण नाही लावायचं. थोडंसं मी तेल घालते. डाळ मऊ शिजण्यासाठी आपण तेल घातलेले आहे. हा जो फेस आलेला आहे वर आपल्याला तो सगळा काढून घ्यायचा आहे. अगदी क्लीन पाणी झालेलं आहे. आता कुकरला झाकण लावून मी डाळ मऊ शिजेल एवढी शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत आता आपण आमटीचा मसाला काढून घेऊया. बाजूला कांदे पण व्यवस्थित भाजलेले आहे. आपण हा स्वयंपाक एकात एक केला की अगदी पटकन होऊन जातो. एक एक जर करत राहिलं तर तो लवकर होत नाही. इथे मी पाणी तापेपर्यंत खोबरं पण किसून घेतलेले आहे. मी मसाला भाजण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करते. तेल न टाकताच आपल्याला दोन ते तीन चमचे धने भाजून घ्यायचे. आज आपण अगदी गावरान पद्धतीने आमटी करणार आहोत. खोबरं भाजण्यासाठी मी थोडंसं तेल टाकते. इथे मी किसून एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. लालसर रंगावर खोबरं झालं की आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एकदम वाटणात हे सगळं खोबरं घालायचं नाही. यानंतर मी एवढा भाजून घेतलेला आहे बघा कांदा, तसं आपल्याला चुरगून टाकायचा आहे आणि त्यामध्ये पण थोडंसं तेल घालते.
कांदा आतपर्यंत भाजला की त्याला कलर पण छान येतो आणि चव पण छान येते. कांदा भाजला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. त्याने काय होतं, आमटीला जो कट असतो ना तरी त्याला अगदी मस्त कलर येतो. एवढा कांदा भाजला की आपल्याला काढून घ्यायचा. आता यामध्ये मी टाकते दोन ते तीन कांड्या लसूण, म्हणजे वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर चार अद्रकचे तुकडे आणि एवढी कोथिंबीर मी घालते, जेणेकरून आमटीला छान हिरवा कलर येणार. ही अगदी आपण गावरान पद्धतीने आमटी करणार आहोत. आता हे सगळं मी मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करून घेणार आहे. हा जो वाटलेला मसाला आहे त्यामधून मी दोन चमचे मसाला असा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि आता याची पेस्ट करून घेणार आहे पाणी टाकून. शिजलेली हरभऱ्याची डाळ आपण या चाळणीमध्ये टाकणार आहोत. मी खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, जेणेकरून ते डाळीचं पाणी पातेल्यात पडणार, त्याला येळवणी म्हणतात. त्याचीच आपल्याला आमटी करायची आहे. इथे आपण बघू शकता व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. एवढी मऊ आपल्याला शिजून घ्यायची आहे. आणि खाली हे डाळीचं पाणी, हे जर पाणी जास्त असेल तर आपल्याला मसाल्यामध्ये डाळ नाही घातली तरी चालेल आणि पाणी कमी असेल तर थोडीशी ही शिजलेली डाळ घ्यायची. यामधून एक दोन चमचे शिजलेली डाळ घ्यायची आणि ती वाटणात घालायची, जेणेकरून आमटीला मस्त चव येणार. आणि पाणी जर जास्त असेल येळवणी तर मग घालायची गरज नाही. डाळीतलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी मी डाळ घालून घेते. आता आपण पुरण करून घेतोय. थोडीशी डाळ मी डाळ मी आमटीसाठी काढून ठेवते. गरज लागली तर मी वापरणार आहे. जर त्या पाण्यामध्ये घट्ट झालं तर मी नाही वापरणार आहोत. इथे आपण गुळाची पुरणपोळी करणार आहोत. मी ते एक भांडं डाळ घेतली होती, तर हे एक किंवा पाऊण भांडं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. सारख्या प्रमाणात किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला घ्यायचं आहे. मी सारख्या प्रमाणात घेते. आपल्या आवडीनुसार आपण गोड कमी जास्त करायचे, पण पुरणपोळी ही गोडच छान लागते. गूळ गरम झाला की त्याला पाणी सुटायला लागतं. हे पाणी डाळीमध्ये आपल्याला पूर्ण आटून घ्यायचं आहे. आता आपल्याला लो फ्लेम किंवा मीडियम फ्लेमवर करून घ्यायचं आहे.
एवढं गुळाला पाणी सुटतं एवढं पहिले पुरण सरसरीत होतं आणि नंतर आपल्याला आटवत जायचं आहे.
पुरण आता जवळपास होत आले. मी यामध्ये जायफळ घालते. जायफळाने काय होतं, चव पण छान येते आणि पुरण लवकर कोरडं होतं. त्यानंतर टाकते एक चमचा विलायची पावडर आणि जरासं मीठ पण टाकलेलं आहे. मिठाने काय होतं, चव पण छान लागते आणि याचा गोडवा पण वाढतो. आता हे झालं कसं समजायचं, तर परतताना थोडंसं हाताला जड लागतं आणि त्यामध्ये चमचा पण उभा राहतो. हे बघा, अशा पद्धतीने उभा केला की त्याचा घट्टपणा कळतो. इथे मी आता पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पुरण घालते आणि चाळणीच्या खाली एक भांडं पण ठेवलेलं आहे. आता स्मॅशरने किंवा कुठल्याही भांड्याने अशा पद्धतीने आपल्याला पुरण करून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता चाळणीतून पुरण खाली पडलेलं आहे. इथे मी आता सगळं पुरण करून घेते आणि सगळं पुरण झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुरण तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी करूया. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकते मीठ, त्यानंतर तीन ते चार चमचे तेल आणि पीठ भिजवण्यासाठी गरजेनुसार पाणी घालते. म्हणजे थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवून घेते. आणि कणिक मी खूप घट्ट नाही भिजवलेलं, थोडंसं सैल भिजवलेलं आहे. आता हे भिजेपर्यंत मी katachi amati करून घेते. त्यासाठी कढईमध्ये टाकते तेल. आता तेल आपल्या गरजेनुसार घालायचे. त्यानंतर ठेचून घेतलेल्या चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन तेजपत्ता म्हणजे तमालपत्र, थोडासा हिंग, त्यानंतर हळद आणि आपण वाटण करताना दोन चमचे जे जाडसर मसाला काढून घेतलेला आहे तो ह्यामध्ये घालतोय. आता हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. फोडणीमध्ये हिंग हळद घातल्यामुळे सर्वत्र सुगंध दरवळतोय. आता यानंतर टाकते वाटलेला मसाला. आता जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला परतत राहणार. त्याने काय होतं, आमटीला मस्त तरी येते. इथे आता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. यामध्ये घालते तीन चमचे काळा मसाला. जर थोडीशी झणझणीत हवी असेल तर अजून एखादा चमचा घातला तरी चालेल. हा आता मसाला पण व्यवस्थित परतून घेते. आता टाकते येळवणी. येळवणी म्हणजे ज्यामध्ये डाळ शिजवली ते पाणी. सगळं पाणी टाकल्यानंतर थोडासा घट्टपणा राहिलेला आहे बघा, यानेच आमटीला घट्टपणा येतो. आणि जर आपल्याला जास्त आमटी करायची असेल तर शिजवलेली हरभऱ्याची डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि ती घालायची. अजून थोडंसं पाणी घालते. त्यानंतर मीठ.
उकळी आल्यानंतर बारीक गॅस करते आणि मंद आचेवर एक दहा मिनटं छान उकळी घेते. मंद आचेवर उकळी घेतली की तरी छान येते. आता यावर टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. आमटी तर तयार आहे. आता यासोबत करते मस्त लुसलुशीत पुरणपोळी. त्यासाठी पीठ एवढं भिजलं पाहिजे की त्याला असा चिकटपणा आला पाहिजे. आता छोटासा गोळा घेऊन त्याला व्यवस्थित मऊ करते. यानंतर त्याला पीठ लावते आणि त्याची व्यवस्थित वाटी तयार करून घेते. अशी वाटी केली की त्यामध्ये पुरण भरपूर बसतं आणि आपल्याला भरपूर पुरण घालूनच पुरणपोळी करायची आहे. आता या पुरणाचा लाडू एवढा गोळा घेते आणि पिठामध्ये सेट करते आणि त्यामध्ये दाबून दाबून त्याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेत आहे. पहिले मोदकासारखा आकार करायचा आणि नंतर त्याचं तोंड बंद करायचं. त्यामुळे काय होतं, लाटताना पोळी फुटत नाही. आता अशी बुडवायची पिठामध्ये आणि लाटायला घेते. आता लाटताना मी सगळ्या बाजूने लाटून घेत आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. एवढी पातळ आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. बाजूला तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित गरम झालेला आहे. आता त्यावर टाकत आहे मस्त साजूक तूप आणि सगळ्या बाजूला व्यवस्थित लावून घेते. त्यानंतर पुरणपोळी आता पहिले उलटताना आपल्याला हातानेच उलटून घ्यायची आहे. जर आपण उलटणं किंवा झाऱ्याचा वापर केला तर ती तुटण्याची शक्यता असते. एकदा उलटलं की आपण नंतर वापर करू शकतो. पुन्हा मी एकदा उलटते आणि थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर लावते साजूक तूप. पुरणपोळी म्हटली की साजूक तूप जरा जास्तच आलं. आता काही जण ही साजूक तुपात बुडून खातात, काही जण दुधासोबत, तर काही लोकांना यासोबत गुळवणी लागते, तर कुणी कुणी ही आमटीसोबतही खातात. बघितलं का, हे सगळं ऐकून पुरणपोळीच फुगली. बाजूला आमटीला पण मस्त तरी आलेली आहे. तर कसा वाटला बेत या संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.